दीपक शेठ जी नोंद चला आपल्याला बंद करा आणि भरले नोंद द्या.
गाड्या सुटल्या.
गाडी क्रमांक या मैदानातील दहा सुटला आणि दहा मध्ये सुंदर लढत चाललेली.
हे सुपर मास्टर बाहेर गेला. चार गाड्या पळतात, चार गाड्या या ठिकाणी काटा कीर अशी लढत चालू.
नवीन
कोण कोणाला करू अलीकडे मालिका पलीकडे सुंदर अशी गाडी पळते. नवीन खरेदी चिक्या आणि सर्जा.
चिक्या आणि सर्जाच्या सुंदर गाडी पळती अटील ड्रायव्हरने.
हो मागण्या गाड्याला तिकडे बघा. अकरा ते वीस वाले, अकरा ते वीस वाले गाड्या. आता स्टॅपलर कुठं आहे?
पंच पंच गाडी क्रमांक दहाचा निकाल. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी मा तुळजा भवानी प्रसन्न कुमारी शौर्या दैवत गोवेकर लोणंद या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसायला अखिल ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. मा तुळजा भवानी प्रसन्न कुमारी शौर्य दैवत गोवेकर लोणंदा या नावावरती नशीब आजमावला. नवीन खरेदी पाहिली अजित शेठ जगताप, अमर शेठ जगताप कारुंडेकरांचा नवीन खरेदी पळाली चिक्या आणि त्याच्या जोडीला पळाला घोटकरांचा सर्जा.